प्रथमाचार्य परंपूजा एकशे आठ शांतीसागर महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त मिरजेत असलेल्या शांती कलशचे प्रवर्तन समडोळी गावातील जैन श्रावकांकडे करण्यात आलं मिरजेमध्ये मागील वर्षी शांतीसागर महाराज यांची अडसष्टवी पुण्यतिथी संपन्न झाली ज्या गावी पुण्यतिथीचा कार्यक्रम संपन्न होतो त्या गावात शांतीसागर महाराज यांचा शांती कलश ठेवला जातो आणि यावर्षी एकोणसत्तरावी पुण्यतिथीचा कार्यक्रम पाच सप्टेंबर रोजी समडोळी येथे संपन्न होणार आहे आज मिरज येथील शांतीनाथ दिगंबर जैन मंदिरमध्ये गेली वर्षभर ठेवण्यात आलेला शांतिकलश हा समडोळी ग्रामस्थांकडे प्रवर्तन करण्यात आला यातील शांतीनाथ दिगंबर जैन मंदिरमध्ये सकाळी भगवंतांच्या मूर्तीवर पंचामृत अभिषेक करून सजवलेल्या रथातून शांतीसागर महाराजांची प्रतिकृती तसेच शांतिकलश घेऊन बसण्याचा बहुमान बाळासाहेब चौगुले आणि परिवार यांना मिळाला शहरातील प्रमुख मार्गावरून वाद्यासह रथामधून ही मिरवणूक काढण्यात आली आणि यावेळी समडोळी आणि मिरजेत देखील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते दक्षिण भारत जैन सभेचे नूतन अध्यक्ष भालचंद्र पाटील तसेच समडोळी येथील श्री एक हजार आठ शांतीनाथ जैन मंदिर आणि श्री एक हजार आठ महावीर जैन मंदिरचे प्रमुख पदाधिकारी यांचा सत्कार मिरजेतील श्रावका यांच्या हस्ते करण्यात आला सत्कार समारंभाच्या कार्यक्रमानंतर शांती कलश हे समडोळीच्या ग्रामस्थांकडे प्रवर्तन करण्यात आले हे रथ घेऊन समडोळीचे ग्रामस्थ पुढे चिंचवड अर्जुनवाड या गावाकडे रवाना झाले ब्युरो रिपोर्ट एस मराठी मिरज